नमस्कार मंडळी, आपल्या एखाद्या जवळच्यांमध्ये गेल्या एका वर्षामध्ये काही हलकी पण चिंता वाटावीत असे बदल दिसले आहेत का? खूप लोक मानतात की वृद्धापकाळात मृत्यू अचानक येतो, पण सत्य हे आहे की शरीर अनेकदा हळूहळू संकेत देऊ लागतो, कधीकधी महिन्यांपूर्वी किंवा मग एक वर्ष आधीच, की आता जीवन त्याच्या शेवटच्या टप्प्याकडे वाटचाल करत आहे. समस्या ही आहे की बहुतेक लोक हे संकेत ओळखू शकत नाही, कारण हे सुरुवातीला खूप सामान्य वाटतात. नंतर जेव्हा आठवण होते तेव्हा समजते की सगळे संकेत समोरच होते, पण तेव्हापर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी खूप उशीर झालेला असतो. ना तयारीची संधी मिळते, ना त्या मौल्यवान आठवणी निर्माण करण्याची. या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 महत्त्वाच्या संकेतांविषयी बोलत आहोत जे अनेकदा एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या शेवटच्या वर्षी दिसू लागतात. यापैकी काही गोष्टी तुम्ही ओळखू शकता, पण कदाचित वाटलं असेल ही तर वाढत्या वयाची बाब आहे, आणि काही असे बदल असतात जे किरकोळ वाटू शकतात, पण प्रत्यक्षात शरीराच्या हळूहळू ढासळत चाललेल्या स्थितीचा पुरावा असतात. जर तुम्ही हे संकेत लवकर ओळखले तर तुमच्या कुटुंबातील वृद्ध व्यक्तींची अधिक चांगली काळजी तुम्ही घेऊ शकता, त्यांच्यासोबत सुंदर क्षण घालवू शकता आणि सर्वात महत्त्वाचे, त्यांच्या शेवटच्या वर्षाला आराम, सन्मान आणि शांतीने भरू शकता. व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा, कारण हे 5 संकेत तुम्हाला केवळ भावनिकदृष्ट्या नाही तर प्रत्यक्ष व्यवहारातही तयार राहण्याची संधी देतील. जेव्हा तुम्हाला कळेल की काय होत आहे तेव्हा तुम्ही आश्चर्यचकित किंवा अस्वस्थ होणार नाही आणि आपल्या आप्तेष्टांसोबत उरलेल्या वेळेचा पूर्ण उपयोग करू शकाल. पहिला संकेत आहे गरजेपेक्षा जास्त आणि अचानक वजन कमी होणं. सर्वात सुरुवातीचा आणि स्पष्ट संकेत म्हणजे अचानक की आणि कोणत्याही विशेष प्रयत्न न करता वजन कमी होणं. सुरुवातीला फक्त एवढंच दिसतं की बेल्ट सैल होतो आहे, कपडे लटकायला लागले आहेत आणि मग अन्न खाण्याची इच्छा होत नाही. कुटुंबीय अनेकदा याकडे वृद्ध झाले आहेत एवढं तर होतंच म्हणून दुर्लक्ष करतात, पण सत्य हे आहे की कारणाशिवाय वजन कमी होणं कधीही चांगला संकेत नसतो. हे तेव्हा होते जेव्हा शरीर अन्न पूर्णपणे पचवू शकत नाही, प्रथिने व्यवस्थित लागत नाहीत किंवा मग स्नायू वेगाने कमी होत असतात. वृद्ध होताना स्नायू कमी होणं सामान्य आहे, पण जर हे खूप लवकर होत असेल तर समजून घ्या की शरीरात काहीतरी खोल समस्या आहेत. शरीर अन्न व्यवस्थित पचवू शकत नाही किंवा आता प्रथिने तितक्याच प्रकारे लागत नाहीत, ज्यामुळे स्नायूंना हानी पोहोचते. ताकद कमी झाल्यामुळे केवळ चालायला फिरायला त्रास होत नाही तर पडण्याचा धोका देखील वाढतो, रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते आणि कोणतेही छोटेसे इन्फेक्शन सहजपणे आपल्याला पकडते. अजून एक कारण म्हणजे खाण्याची इच्छा कमी होणं. खूप सारे वृद्ध व्यक्तींचा स्वाद हळूहळू कमी होतो, अन्न तितके टेस्टी लागत नाही, पोट लवकर भरते आणि हळूहळू ते अन्न खाणं बंद करतात किंवा मग खूपच कमी प्रमाणामध्ये खायला सुरुवात करतात. हे केवळ मूडची गोष्ट नाही, हे शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जेव्हा शरीर समजू लागतो की आता बंद होण्याची वेळ येत आहे तेव्हा मेंदूला भूक लागण्याचे सिग्नल्सही कमी मिळू लागतात, ज्यामुळे माणूस अधिक कमकुवत आणि सुस्त होत जातो. या व्यतिरिक्त इतर आजारांचाही प्रभाव असतो. Cancer, heart failure, kidney disease सारख्या समस्या हे सगळे वजन घटण्याचे कारण बनतात आणि अनेकदा खरी आजारपण वाढल्यावर लक्षणे दिसू लागतात. कधीकधी नैराश्य, स्मरणशक्ती कमी होणं देखील खाण्याची इच्छा संपवते, ज्यामुळे स्थिती आणखीनच खराब होत जाते. काही कुटुंब आपल्याला वाटते त्यापेक्षा अधिक खाऊ घालण्याचा प्रयत्न करतात, आवडती अन्नपदार्थ किंवा प्रोटीन शेक्स देतात. पण जर वजन तरीही कमी होऊ लागले तर समजून घ्या की आता हे केवळ खाण्याच्या कमतरतेमुळे नाही, हे शरीराच्या आत चाललेला खोल बदल आहे. अशा वेळी जबरदस्तीने खाणे घालण्यापेक्षा अधिक आवश्यक आहे आरामदायक, मऊ आणि सहज पचणाऱ्या गोष्टी देणं आणि शरीराला हायड्रेट ठेवणं. जर तुम्हाला एखाद्या वृद्ध व्यक्तीचे वजन अचानक कमी होताना दिसलं किंवा मग ते कमकुवत वाटू लागले किंवा त्यांची हालचाल कमी झाली तर याकडे दुर्लक्ष करू नका. हा शरीराचा एक सरळ साधा संदेश आहे. या संदेशाला समजून घेणं आणि वेळेत तयारी करणं तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरेल. आता बोलूया दुसऱ्या संकेताबद्दल, खूप जास्त थकवा आणि अशक्तपणा. अनेकदा शेवटच्या वर्षामध्ये जो सर्वात स्पष्ट बदल दिसतो तो म्हणजे एक खोल आणि सतत राहणारा थकवा, जो विश्रांती घेऊन किंवा झोपूनही ठीक होत नाही. हे असं नाही की दिवसभर काम केल्यानंतर सौम्य थकवा होतो. हा तो थकवा आहे ज्यात लहान लहान कामंसुद्धा खूप जड वाटू लागतात. पलंगावरून उठणं कठीण वाटू लागतं, खोलीत चालत जाणं हे एक मोठं काम वाटतं आणि रोजच्या लहान सहान गोष्टी जसं जेवण बनवणं, कपडे घालणं किंवा कपडे धुणं वगैरे किंवा मग कोणाशी बोलणंसुद्धा खूप थकवणाऱ्या वाटतात. हे फक्त वाढत्या वयाचा परिणाम नाही, हे याचे संकेत आहे की शरीर आता आपली शिल्लक असलेली ऊर्जा वाचून ठेवू लागले आहे. जसजसं अवयवांचं कार्य हळूहळू कमी होतं तसतसं शरीर फक्त आवश्यक गोष्टींवरच शक्ती खर्च करतं. हृदय तितक्या शक्तीने रक्तपंप करत नाही, रक्ताभिसरण कमकुवत होतं आणि स्नायूंमध्ये पूर्वी इतकी ताकद किंवा मग ऑक्सिजन पोहोचत नाही. म्हणूनच शेवटच्या महिन्यामध्ये बहुतेक वृद्ध लोक खूप अशक्त, डगमगणारे आणि सुस्त होतात. एक अजून कारण म्हणजे शरीराचं मेटाबॉलिझम हळूहळू मंद होणं. शरीराशी संबंधित प्रत्येक प्रक्रिया कमकुवत होऊ लागते आणि जी ताकद होती ती वाचवून ठेवू लागते. म्हणूनच अनेकदा वृद्ध लोक दिवसातून अनेक वेळा झोपू लागतात, जास्त झोप घेऊ लागतात आणि उशिरापर्यंत जागे राहू शकत नाहीत. काही लोकांमध्ये अचानक सगळी ऊर्जा संपून जाते. कधी ते ठीक असतात तर पुढच्याच क्षणी थकून शांत होतात. सर्वात दुःखद गोष्ट ही आहे की या थकव्याचा वाईट परिणाम त्यांच्या भावना आणि आत्मविश्वासावरती देखील होतो. जे लोक स्वतःवर खूप विश्वास ठेवत होते, ज्यांना स्वतःची कामं स्वतः करायला आवडायची आणि आता जेव्हा स्वतःला कामं करता येत नाही तेव्हा असहाय्य आणि लज्जास्पद वाटू लागतात की आता पूर्वीसारखी काहीच करता येत नाही.
ते कुटुंबातील संवादातून किंवा मग मित्रांच्या गप्पांमधून दूर होऊ लागतात, छंद सोडून देतात. असं नाही की त्यांना इच्छा नाही, पण म्हणून की आता त्यांच्याकडे ती ऊर्जा शिल्लक राहिलेलीच नसते. अशा वेळी असं देखील पाहिलं गेलं आहे की जेव्हा कोणी वारंवार एकटं बसू लागतं, प्रयत्नच करत नाही, तेव्हा परिस्थिती अधिक वेगाने बिघडते. कुटुंबासाठी हे पाहणं खूप कठीण असतं की त्यांचा एखाद्याला आपला जो इतका ॲक्टिव्ह होता आता झोपलेला, शांत किंवा मग गुमसूम वाटतो. अनेकदा लोक विचार करतात की कदाचित हे आळशी झाले आहेत, त्यांना थोडंसं काही करायला नको. पण वास्तव हे आहे की जितकं तुम्ही त्यांना पुश कराल तितकंच ते थकवा अनुभवतील. यावेळी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? त्यांच्या मर्यादा समजून घेणं. त्यांना जितकं हवं आहे तितकं विश्रांती घेऊ द्यावं. त्यांना जितकं शक्य आहे तितकं आरामदायक वातावरण द्यावं. जर तुम्हाला सतत खोल थकवा दिसत असेल, जो विश्रांती घेतल्यानंतरही कमी होत नसेल, तर समजून घ्या की शरीर एका मोठ्या टप्प्यातून जात आहे. आता वेळ आहे की संवादाचा आनंद घ्या, शांती आणि समाधानाचे क्षण निर्माण करा आणि त्यांना कोणतीही अपेक्षा न ठेवता साथ द्या. शेवटी सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की हे नाही की ते काही किती करू शकत आहेत, तर हे आहे की त्यांना प्रेम, समज आणि शांती मिळत आहे. जर तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती जी आहे किंवा या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं लिहा, ज्यामुळे मला कळेल की तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात. आणि जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तुमचं समर्थन आम्हाला असे चांगले कंटेंट बनवण्यासाठी प्रेरणा देतं. चला तर आता आपण वळूया तिसऱ्या संकेताकडे, म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं आणि वर्तनामध्ये बदल. आता तिसरा संकेत आहे स्मरणशक्ती कमकुवत होणं किंवा स्वतःमध्येच गुंतून जाणं. जेव्हा कोणी त्यांच्या शेवटच्या काळाच्या जवळ पोहोचतो तेव्हा त्यांचं विचार करण्याचं, बोलण्याचं आणि लोकांशी भेटण्याचं वागणंही बदलू लागतं. जेव्हा कोणी माणूस खूप तेजस्वी मेंदूचा किंवा संभाषणामध्ये पुढे असतो, तो आता लहान लहान गोष्टी विसरू लागतो, संभाषणामध्ये मागे पडतो किंवा कधीकधी आपल्या घरपरिवारामध्येच गोंधळलेला वाटतो. अनेकदा ते एकच गोष्ट वारंवार बोलू लागतात, नाव विसरतात किंवा तारखा वगैरे लक्षात ठेवू शकत नाही, जरी पूर्वी त्यांना स्मरणशक्तीची कोणतीही अडचण नव्हती. ही केवळ सामान्य विसरभोळेपणाची बाब नाही. खरी कारणं ही आहेत की जसं जसं शरीरामध्ये रक्तप्रवाह मंदावतो आणि मेंदूला कमी ऑक्सिजन मिळतो, तसं तसं त्यांचं कार्य करण्याचं सामर्थ्यही हळूहळू घटू लागतं. तेव्हा माणूस छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गोंधळलेला राहू लागतो, निर्णय घेण्यात अडचण होते किंवा मग जुने आणि जवळचे लोकसुद्धा ओळखण्यात त्रास होतो. हेही घडतं की अचानक थोड्या वेळासाठी योग्य वाटतं आणि मग पुन्हा अचानक शांत किंवा मग गोंधळलेलं वाटू लागतं. एक अजून मोठा बदल आहे भावनिकदृष्ट्या अंतर ठेवणं. जे वृद्ध पूर्वी बोलण्यात रस घेत होते, आता त्यांचं मन लागत नाही. तुम्ही पाहाल की ते कमी बोलतात, संवादामध्ये भाग घेत नाहीत किंवा मग खूप वेळ फक्त शांत बसून राहतात. असं नाही की त्यांना आता कुटुंबावर प्रेम उरलेलं नाही, पण त्यांचा मेंदू आता पूर्वीसारखी भावना किंवा मग जिव्हाळा ग्रहण करत नाही.
संवाद बोचरा वाटतो, गर्दी किंवा मग आवाज त्रासदायी वाटू लागतो. म्हणूनच हळूहळू ते स्वतःच्या वर्तुळामध्ये बंद होतात. परिस्थितीनुसार मूडमध्येही बदल दिसतो. काही लोक अधिक चिडचिडे, घाबरणारे किंवा मग पटकन रागवणारे होतात आणि काही असेही असतात जे अचानक खूप शांत, अलिप्त किंवा मग काहीही फरक न पडणारे होतात. हे कोणतंही व्यक्तिमत्व बदल नाही, तर मेंदू शरीरासोबत टप्प्यानुसार हळूहळू कार्य करायचं थांबवत आहे. कुटुंबासाठी हा काळ अत्यंत कठीण असतो. आपल्या प्रिय व्यक्तीला असं पाहून वाटतं की ते आता जगापासून दूर होत चालले आहेत, जरी ते तुमच्याबरोबर बसलेले असले तरीसुद्धा. पण लक्षात ठेवा, हे त्यांच्या हातात नाही. त्यांना पुन्हा संवादामध्ये ओढण्याऐवजी आवश्यक आहे की तुम्ही त्यांच्या त्या परिस्थितीमध्ये उभे राहून त्यांच्याशी जोडलं जावं. हळूच बोला, विश्वास द्या की तुम्ही त्यांच्यासोबत आहात. जरी ते फार उत्तर देत नसले तरीही तुमची उपस्थिती जाणवते. जर आता तुम्हाला तुमच्या एखाद्या जवळच्यामध्ये जास्त विसरण्याची सवय, गोष्टी समजण्यात अडचण किंवा जगापासून तोडले गेल्यासारखी लक्षणं दिसत असतील तर त्यांना हलक्यात घेऊ नका. हे शरीर आणि मेंदूच्या शेवटच्या प्रवासाची तयारी दर्शवणारे संकेत आहेत. आता बोलूया चौथ्या संकेताबद्दल. वारंवार इन्फेक्शन होणं आणि जखम लवकर न भरणं चौथा संकेत आहे. वारंवार इन्फेक्शन आणि जखमांचा हळूहळू भरणं. जसं जसं शरीर बंद होण्याच्या दिशेने जातं तसतसं सर्वात स्पष्टपणे दिसणाऱ्या बदलांपैकी एक म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीचं कमजोर होणं. तुम्ही लक्षात घेतलं असेल की जे वृद्ध पूर्वी सहज आजारी पडत नव्हते त्यांना आता प्रत्येक लहान मोठ्या सर्दी, ताप आणि इन्फेक्शनला सामोरं जावं लागतं. सौम्य खोकला, थंडी किंवा मग किरकोळ जखमसुद्धा खूप वेळाने बरी होते किंवा लगेच परत होते. पूर्वी ज्याकडे दुर्लक्ष केलं जायचं आता तीच मोठी अडचण बनत चालली आहे. याचा अर्थ असा नाही की सगळं अचानक घडत आहे. प्रत्यक्षात हे शरीराच्या अशक्तपणाचं लक्षण आहे, जे आता स्वतःला लवकर बरं करू शकत नाही. सर्वात मोठी अडचण असते वारंवार इन्फेक्शन, न्यूमोनिया, युरिन इन्फेक्शन, त्वचेच्या समस्या, तोंडातल्या जखमा या सगळ्या वाढतात, कारण इम्युन सिस्टीम जास्त कार्य करू शकत नाही. कुटुंबीय अनेकदा विचार करतात की हे फक्त सध्या सध्या झालं आहे किंवा मग एकटं एकटं प्रकरण आहे. पण जेव्हा हे वारंवार होतं आणि खूप काळापासून बरं होत नाही तेव्हा समजून घ्या की शरीर आता लढाई हरू लागलं आहे. कधीकधी अशा वेळी अँटीबायोटिक्ससारखी पूर्वीसारखा परिणाम करत नाही. वृद्ध व्यक्तींना जास्त शक्तिशाली औषधं लागतात, बरं होण्यासाठी आठवडे लागतात किंवा पुन्हा पुन्हा उपचार बदलावे लागतात. याचं कारण म्हणजे जसजसं रक्तप्रवाह कमी होतो तसतसे अवयव फेल होऊ लागतात. शरीर उपचाराला पूर्वीसारखं उत्तर देत नाही. एक अजून मोठी अडचण असते क्रॉनिक जखम किंवा मग त्वचेची समस्या. जर थोडासा कट भरून येण्यासाठी खूप वेळ घेत असेल, वारंवार रक्त येत असेल किंवा जखम पुन्हा उघडत असेल तर याचा अर्थ शरीरामध्ये रक्त आणि पोषणद्रव्य योग्य प्रकारे त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. पलंगावर राहणाऱ्या वृद्धांना बेडसोर किंवा मग प्रेशर सोरचा मोठा धोका असतो, जो इन्फेक्शनमध्ये सुद्धा बदलू शकतो. सर्वात जास्त चिंता वाटण्यासारखी गोष्ट ही आहे की शेवटच्या वेळेमध्ये इन्फेक्शनची लक्षणंही सामान्य लोकांप्रमाणे दिसत नाही. तापाऐवजी वृद्ध थकलेले वाटू लागतात, जास्त गोंधळलेले किंवा कारण नसताना अशक्त वाटू लागतात किंवा अन्नपाणी घेणं सोडून देतात.
कुटुंबाला वाटतं की कदाचित हे वयाचा परिणाम आहे, पण हे इन्फेक्शनची पहिली चेतावणी असते. अशा वेळी लवकर ओळखणं खूप उपयोगाचं ठरतं, जेणेकरून शरीराला शक्य तितका तितका सुकून किंवा काळजी देता येते. कुटुंबासाठी वारंवार इन्फेक्शन होणं पाहणं खूप अवघड असतं. अशा वेळी अनेक लोक प्रयत्न करतात की प्रत्येक वेळ हॉस्पिटल किंवा मग औषधांनी आजार पूर्णपणे बरा करावा. पण अनेकदा केवळ इन्फेक्शनशी लढा देणं तितकं सोपं होत नाही. त्वचा स्वच्छ ठेवणं, पाणी पाजत राहणं किंवा मग ताण कमी करणं, एवढं करणं अधिक योग्य असतं. यामुळे रुग्णाला खूप सुकून मिळतो. उपचार किती परिणामकारक असोत की नसोत, जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये 4 नक्की लिहा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही जोडलेले आहात. चला आता पाचव्या आणि शेवटच्या संकेताकडे जाऊया. श्वास किंवा रक्ताभिसरणामध्ये मोठा बदल. आता बोलूया पाचव्या आणि शेवटच्या संकेताबद्दल. श्वास घेण्यात बदल किंवा रक्ताभिसरणातील अडचणी. अनेकदा शेवटच्या महिन्यांमध्ये किंवा आठवड्यांमध्ये सर्वात जास्त जो बदल दिसतो तो असतो श्वास घेण्यात किंवा ब्रेथिंग पॅटर्नमध्ये फरक. जो माणूस पूर्वी आरामात श्वास घेत होता, आता त्याचा श्वास मंद, खोल किंवा मग अनेकदा खूप वेगवान आणि अस्वस्थ करणारा होऊ शकतो. काही लोक श्वास घेताना आवाज काढू लागतात किंवा अचानक श्वास थांबून मग खूप खोल श्वास घेतात. कधीकधी दोन श्वासांमध्ये मोठा अंतर येतो, त्यामुळे घबराट होऊ शकते. रक्ताभिसरणही कमकुवत होऊ लागतं. हातपाय गार किंवा निळसर होऊ लागतात, पाय सुजतात किंवा संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं. हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुफ्फुसं आता पूर्वीसारखी काम करत नाहीत. अनेकदा रात्री अचानक श्वास लागणे, दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर येणं हे देखील त्यातील लक्षण आहे. शरीर हळूहळू बंद होऊ लागतं, त्यामुळे रक्ताचा प्रवाह डोकं, हृदय किंवा मग फुफ्फुसांपर्यंत पूर्वीसारखा पोहोचत नाही. अनेकदा कुटुंबीय घाबरतात जेव्हा अचानक श्वासात बदल दिसतो, पण खरं म्हणजे हे खूप नॉर्मल आहे. हे दाखवतं की शरीराची यंत्रणा आता आपली प्रक्रिया पूर्ण करत आहे. यावेळी सर्वात आवश्यक आहे की रुग्णाला सुख आणि शांतता मिळावी. जर ऑक्सिजनची गरज दिसत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कधीकधी श्वासाची तीव्रता कमी करण्यासाठी डॉक्टर काही औषधं देतात, ज्यामुळे त्यांचा त्रास कमी होऊ शकेल. रक्ताभिसरणही कमकुवत होऊ लागतं. हातपाय गार किंवा निळसर होतात, पाय सुजतात किंवा मग संपूर्ण शरीर सुस्त आणि जड वाटू लागतं. हे संकेत दाखवतात की हृदय आणि फुफ्फुसं आता पूर्वीसारखं काम करत नाही. अनेकदा रात्री अचानक श्वास लागणे, दिवसभर थकवा आणि सौम्य चक्कर येणं देखील दिसून येतं. शरीर हळूहळू बंद होऊ लागतं, त्यामुळे रक्ताचा प्रवाह डोकं, हृदय आणि फुफ्फुसांपर्यंत पूर्वीसारखा पोहोचत नाही. जर तुम्हीही तुमच्या कोणत्या तरी जवळच्या व्यक्तीमध्ये हा बदल पाहत असाल तर स्वतःला एकटं समजू नका. खूप लोक तुमच्यासारख्या परिस्थितीतून गेले आहेत आणि त्यातून धैर्य आणि सुकून मिळवलेले आहेत. माहितीच्या आधारे योग्य निर्णय घेता येतो, जेणेकरून तुमच्या आपल्या व्यक्तीचे शेवटचे दिवस प्रेम आणि सन्मानाने भरलेले असावेत. जर आजच्या व्हिडिओने तुमची थोडी जरी मदत केली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.